पवार त्यांच्याच बरोबर असणारे उपसरपंच ज्यांनी या ठिकाणी प्रस्तावित केले असे असणारे सर्वच वक्तिव माझ्याबरोबर आलेले असणारे प्राध्यापक सोमनाथजी साळुंके त्याच्याच बरोबर अविनाशजी भोसेकर सगळी यात्रा या ठिकाणी पाहतात आहे मी सगळ्यांचीच नावं या ठिकाणी घेत नाही पण प्रास्ताविकपणे डॉक्टर विन्सेन पवार यांनी प्रास्ताविक केलं आणि प्राध्यापक अर्जुन कर्फे युवा नेते जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे उरलेले सगळे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या असणाऱ्या हुत्याचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो कदाचित इथल्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम लागला असतं सर आम्हाला ही यात्रा काढावी लागली नसती अशी परिस्थिती आहे तुम्ही बाजूला बाजूला सगळे पाठीमागे सैनिक तुम्ही पण कोण पाठिमागे तुम्ही सांगा तुमचे रस्ता तुमचा रस्ता मी मोकळा या गावाचा असताना एक इतिहास आहे बाराशे सैनिक आहेत म्हणून या ठिकाणी सांगितलंय अभिमानाची गोष्ट आहे अभिमानाची गोष्ट आहे की एका गावामध्ये असणारा बारा सैनिक आहेत आणि दुसऱ्या महायुद्धापासून ते आत्ताच्या असणाऱ्या युद्धापर्यंत युद्धा लढलेली सैनिक आहेत हे मला वाटतं गावाचं असणार फार मोठा अभिमान आहे असं मी त्या ठिकाणी मानतो जी सुरुवात केली की इथे के जर बेरोजगारी नसती तर ता कदाचित आम्हाला असताना हा आरक्षण बचाव यात्रा काढण्याची गरज नसली बेकारी असल्यामुळे ते तुम्ही सगळेजण खाली बसा पाठीमागचे गडबड करतात बाजूला बसत होतात फक्त कॅमेरामॅन शिवाय दुसरं कोणीच थांबू नका बसा खाली जरा उभ्या गावचे पाहुणे नाहीत खाली बसा बेरोजगारी असल्यामुळे आणि बेकारी असल्यामुळे समाज व्यवस्थेमध्ये एक भाग त्या ठिकाणी पसरवण्यात आला आणि तो म्हणजे आरक्षण मिळालं की आपल्याला नोकरीला आरक्षण मिळालं की आपल्याला नोकरी लागली असं असताना भास त्या ठिकाणी पसरवण्यात आला गेले अनेक वर्ष शासन जे आहे ती माणसं लाईव्ह लावण्याच्या ऐवजी ते कॉन्ट्रॅक्ट वरती देतात आपल्याही गावामध्ये तो संगणक वापरणारा आलेला आहे तोही कॉन्ट्रॅक्ट वरती अशी असणारी परिस्थिती आहे ते असणार काम जे आहे ते असणार जे काम आहे तो वर्षभर चालणारं काम आहे पण ते वर्षभर चालणारं काम जरी असलं तरी त्याला असताना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि हळूहळू शासन जे आहे ते परमनंट नोकऱ्या कमी करून कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्या ठिकाणी आणता येत अशी परिस्थिती आहे शासन इथलं असताना सगळ्यात मोठ एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे असं मी त्या ठिकाणी मानतो एकोणीसशे ऐंशी साली डॉक्टर जिचकर हे अर्थमंत्री होते आणि एकोणीशे ऐंशी साली भारताची लोकसंख्या ही जवळपास शंभर कोटीच्या आसपास होती अशी असता आणि महाराष्ट्राची लोकसंख्या ही सात साडेसात कोटीची होती त्यावेळेस शासकीय अधिकारी नोकर हे जे आहेत कर्मचारी जे आहेत कमी बावीस लाख कोटी अशी असणारी परिस्थिती साडेसात कोटी महाराष्ट्राची जनता होती त्यावेळेस महाराष्ट्राच्या शासनामध्ये बावीस लाख कर्मचारी होता अशी असणारी परिस्थिती आहे आज दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या साडेसात लाख वरन आता असताना बारा तेरा कोटी गेलेली आहे आणि शासकीय नोकऱ्यांची शासकीय नोकरी जी, जी आहेत ते बावीस लाखावरन चौदा लाखावरती आणलेले अशी असताना परिस्थिती आहे म्हणजे ऐंशी साली बावीस लाख आणि दोन हजार चोवीस साली चौदा लाख अशी असताना परिस्थिती आहे शासनाने आठ लाखाने असणार कर्मचारी कमी केले ते जर कमी केले नसते तर मी असताना मानतोय की आम्हाला असताना ही यात्रा काढावी लागली नसती यात्रा आता आणि असे काढतो याच्यासाठी की आरक्षणावरन मतभेद झालेले हे मी समजू शकतो याच हे मत आहे त्याच ते मत आहे त्याच्यामुळे मतभेद आहे पण आता नुसतं मतभेद राहिलेलं नाही हे आता नुसतं मतभेद राहिलेलं नाही तर या मतभेदाची आपण बघत असाल की छगन भुजबळ यांनीच शरद पवारांना भेटल्यानंतर असं सांगितलं की सत्याहत्तर सालच्या नामांतराची परिस्थिती निर्माण झाली कोणामध्ये निर्माण झालेली आहे तर एका बाजूला मराठा समाज आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समूह आहे अशी असणारी परिस्थिती आहे का निर्माण झालेली आहे तर जळांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाज जो गरीब आहे त्याला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यात यावं त्यांनी मागणी केली मी जसं म्हणालो की चळवळ कुणालाही चालवण्याचा अधिकार आहे मागणी कुणालाही मागण्याचा अधिकार आहे त्याच्या पाठीमागे उभा राहण्याचा हा त्यांनाही ज्याला कोणाला आहे त्यालाही अधिकार आहे पण इतक्या राजकीय पक्षांची जबाबदारी आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांची मागणी बसते की न बसते ही बघितली पाहिजे आणि ज्यांनी मागितलेली आहे त्यांना आपल्याला असणारा नवीन मार्ग देता येतो का हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो जनाने पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या त्याला असणार सर्व ओबीसी संघटना आणि फुडारी जे आहेत ओबीसीचे ते असे म्हणतात की आम्ही आमच्या कोठ्याबंद देणार नाही तुम्हाला त्यांना वेगळं द्यायचं असेल तर निश्चितपणे द्या आम्हाला त्यांचा असताना पाठिंबा आहे परंतु हा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी तो चिघळत कसा राहील असंच त्या ठिकाणी पाहिलं जात दोन बैठका झाल्या दोनदा हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये गेला सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की तुम्ही आम्हाला असणार अधिकृत विचारने सांगा मग आम्ही तुमच्या बाजूने आहोत की नाही आहोत हे आम्ही असताना सांगतो मुख्यमंत्र्यांनी तो जागा धरून सर्व राजकीय पक्षांना असताना पत्र लिहिली सर्व राजकीय पक्षांना पत्र लिहिली किंवा धारांगे पाटील यांची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात त्या मागणीच्या संदर्भात जे आहे ते तुमचं म्हणणं काही आहे हे असताना सांग पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की जे महाराष्ट्राचे नेते तुम्ही पाठिंबा देता की न देता ही माहिती मागणी कायदेशीर आहे की कायदेशीर नाही याच उत्तर न देता ते आता फाटे फोडायला लागलेत आणि काय फाटे फोडायला लागलेत तर मुख्यमंत्री आणि जारांगे पाटील यांचं बोलणं काय झालं ते तुम्ही आम्हाला सांगा ठाके असतील किंवा प्राध्यापक वाघमारे असतील त्यांचं तुमचं बोलणं काय झालं ते आम्हाला सांगा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी जे काही बोलायचं ते बोलले पण एन सी पी असेल शरद पवार आहेत काँग्रेस आहेत बाळासाहेब थोरात आहेत शिवसेना आहे उद्धव ठाकरे आहेत बी जे पी आहे देवेंद्र फडणवीस आहेत तुमच्या पक्षाची भूमिका ही तर निषेध करा लोकांसोबत त्या जरांगेच्या चारा मागणीला तुमचा पाठिंबा आहे की तुमचा पाठिंबा नाही हे तर पहिल्यांदा सांगा पाठिंबा नसेल तर मान्य पण मग ती ती मागणी तुम्ही उरलेल्या कशा मार्गाने पूर्तता करू शकता हे त्याच्यातलं माना दुर्दैवाने वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा कुठलाही पक्ष या प्रश्नावरती राजकीय भूमिका घ्यायला तयार नाही का घ्यायला तयार नाहीये तर हे आपण असणारा जळांगे पाटलाच्या मागणीला पाठिंबा दिला नाही तर काँग्रेस आणि एनसीपीला असं वाटतय की मराठा समाज आपल्याकडून निघून आपल्या बाजूने उभा राहा आणि म्हणून आपल्या समाजाला दुखवायचं नाही म्हणून भूमिकाच घ्यायची आणि म्हणून भूमिकाच घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला आपण असता बघितलं तर बीजेपी आणि उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की आमचा काही संबंध नाही आम्ही काही त्या समाजाचेच नाही आम्ही त्या इथलं असं काय असतं ब्राह्मण आहोत आम्ही कशाला त्या ठिकाणी घ्यावं अरे बाबा तुम्ही राजकीय पक्ष चालवत आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत झालेला आहात पुन्हा त्याच्यापैकी कोणतरी मुख्यमंत्री होईल आज नाही उद्या तुम्हाला हा प्रश्न भेडसावणारच आहे भावना ह्या लोकांच्या तीव्र झालेल्या आहेत याला सोडवण्याचा एकच मार्ग याला सोडवण्याचा एकच मार्ग तो म्हणजे राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या पाहिजेत त्यांनी एकदा भूमिका घेतल्या की लोकांसमोर उलघडा व्हायला केली आज असं झालेलं आहे की तुम्ही मराठा समाजामध्ये बसलात तर तेवढी छान प्रकाश तुमचा पाठिंबा आहे की नाही तेवढा आम्हाला सांग ओबीसी मध्ये जाऊन बसलात तुम्ही बस आमच्या बाजूचा लढा उभा करणार आहेत की नाही ते आम्हाला सांग तट पडलेत अशी असणारी परिस्थिती आहे समाज व्यवस्थेमध्ये हे तट उपयोगाचे नाहीत असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय राजकारणामध्ये मतभेद नव्हता कोण या बाजूचं असेल कोण त्या बाजूचं असेल पण शेवटी शासनाने निर्णय घेतल्यानंतर तिथं वरती आपला एक मायबाप बसलेला माय आहे त्या मायबापाचं नाव आहे सुप्रीम कोर्ट त्याला मताची काही घेणं देणं नाहीये त्यांनी जी शपथ घेतलेली आहे ती शपथ ही आहे की मी इमानदार कोणाशी राहणार तर संविधानाशी इमानदार राहणार मी इमानदार दुसरी कोणाशी राहणार नाही मी संविधानाशी इमानदार राहणार आणि म्हणून त्या संविधानिक आहेत की नाही आहेत हे तो तपासून बघून निर्णय दोनदा आरक्षण मराठा समाजाला देण्याचा प्रश्न झाला नाही असं नाही पण कोर्टाने म्हटलं की ज्या अवस्थेमध्ये तुम्ही देत त्या अवस्थेमध्ये इथे असणार कायदेशीर नाही आणि मग त्यांनी रद्द केलं अशी असताना गोष्ट कायदेशीर बसवायचं असेल तर सगळ्या राजकीय पक्षांना समाजाचा विचार करावा लागणार नाही तर या ठिकाणी कायदेशीर काय शक्यता आहे याचा विचार त्या ठिकाणी करावा लागतो <coughs> आमचीच विनंती होती मुख्यमंत्र्यांना की तुम्ही सर्व राजकीय पक्षांना बोलवा बैठकीला बोलवा आणि सर्वच राजकीय पक्षाच्या बैठकीला बोलवून कायदेशीर तोडगा असा निघेल याच्यावरती आपण असताना चर्चा करू पण विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतय मी जर कायदेशीर भूमिका घेतली तर माझा समाज माझ्या पाठीमागे राहणार की नाही याची त्याला असताना भीती माझं आव्हान आपल्याला करतोय की असे जे पक्ष आहेत असे जे पक्ष आहेत असे जे पक्ष आहेत की लोकांचा विचार करत नाही सामान्य माणसाचा विचार करत नाही पण उजयाने असणार फक्त आपल्या समाजाचा विचार करतोय यांच्यापासून आपण असताना सावध राहिलं पाहिजे हे असताना लक्षात यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे मी सावध याच्यासाठी म्हणतोय मी सावध याच्यासाठी म्हणतोय की दंगल दिसते छगन भुजबळ यांनी असं म्हटलं की दंगल दिसते त्यांनी म्हटलेलं खोटं नाही पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते अजून लोन आलं नाही मी असताना पश्चिम महाराष्ट्राच्या जनतेचं असताना स्वागत करतो अभिनंदन करतो धन्यवाद देतो की त्यांनी राजकीय भांडण राजकीयच भांडण ठेवलं त्यांनी सामाजिक भांडण होऊ दिलेलं नाही ते आपल्या सगळ्यांचं असताना कौतुकास्पद असं मी मानतोय पण उरलेल्या महाराष्ट्रामध्ये राजकीय भांडण न होता ते सामाजिक भांडण झालं अशी जो राजकारणातला प्रश्न होता तो राजकारणातला प्रश्न राहिला नाही तो समाजकारणातला प्रश्न झाला आणि तिथे वितर्षवाद झाला अशी असणारी परिस्थिती विचारवाद झाला अशी असणारी परिस्थिती आहे आणि एवढी गंभीर परिस्थिती होत असताना सुद्धा एवढी गंभीर परिस्थिती होत असताना सुद्धा आपण सर पाहत असाल की इथले राजकीय पक्ष आणि राजकीय नेते कोणाचं नाव घेत नाही पण तोलवा टोलवी करतात अशी असणारी परिस्थिती आहे तो तुम्ही आज ठेव टोलवी केली मान्य मला इलेक्शन आहे म्हणून तुम्ही तो टोलवा टोलवी केली पण इलेक्शन नंतर सुद्धा तो प्रश्न कायम त्या ठिकाणी राहणार तो कायम त्या ठिकाणी प्रश्न राहणार आहे तो कायम का राहणार आहे का काय एक वर्ग तरुण आहे विशीतला आहे पंचवीसीतला आहे तीसीतला आहे हा बेरोजगार आहे त्याला तुम्ही असं काम देऊ शकत नाहीये आणि तो त्याच्या हाताला काम मिळत नाहीये म्हणून तो त्याच नवीन आयुष्य सुरुवात करू शकत नाही अशी परिस्थिती आहे हा अस्वस्थ असणारा जो विद्यार्थी वर्ग आहे अस्वस्थ असताना हा, हा तुरुंला तुरुंला। जो तरुण वर्ग आहे हा अस्वस्थ असताना तरुण वर्ग हा आंदोलन करतच राहणार जोपर्यंत त्याला असणारा हाताला काम मिळत नाही अशी परिस्थिती नाही आणि जगायला साधन मिळत नाही तोपर्यंत तो अस्वस्थच राहणार आणि तो जेवढा अस्वस्थ राहील तेवढा तो आंदोलन करता राहणार हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून मित्रो माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना मी ते सगळ्या राजकीय पक्षाला हे करतोय की क्षणिक फायद्यासाठी क्षणिक फायद्यासाठी कायमच दुखडी माझू नका अशी असणारी मतभेद हे ठीक आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो मतभेद हे ठीक आहे मतभेद हे चालूच राहतात पण द्वेष एकदा निर्माण झाला की तो द्वेष सहजासहजी निघत नाही अशी असणारी परिस्थिती आहे मनामध्ये कुठे नाही कुठेतरी घर धरून राहतो हा द्वेष पसरणार नाही याचीच आम्ही असणार दक्षते घेतोय आणि म्हणून ही असणारी यात्रा आम्ही असताना सुरुवात केलेली आहे आरक्षण बचाव यात्रा या ठिकाणी सुरुवात केली आहे त्याचा उद्देश हा आहे की लोकांसमोर फोड करून हा प्रश्न मांडणं लोकांपुढे जाऊन लोकांपुढे जाऊन की विचाराने आपण वेगळे व्हा पण मनाने असणारे वेगळे होऊ नका विचाराने वेगळे झालात तरी चालेल मनाने असणारे वेगळे होऊ नका एकमेकांबद्दलचा असणारा द्वेष हा पसरवू देऊ नका आणि गावातली शांतता ही बिघडवू देऊ नका या उद्देशाने आम्ही असणारा ही यात्रा या ठिकाणी वाढलेली आहे मी आव्हान आपल्या सगळ्यांना करतोय की तुमच्या मताप्रमाणे तुम्ही इलेक्शन मध्ये मतदान द्या त्याच्याबद्दल कोणालाच काही हरकत नाही पण माझ्या मताच मताच जे मी करणार आहे ते राजकारण होणार आहे कारण का मी जेव्हा मतदान देत मतदान करतो त्यावेळेस मी एक राजकारण करन करतो की मला ज्या विचाराचं मी आहे त्या विचाराचं सरकार आलं पाहिजे हे मी त्या ठिकाणी पाहतो पण त्याच ज्यावेळेस आपण सामाजिकरण करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस तिथे असताना आपण दुफळी निर्माण करत असतो अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी सगळ्या गावकऱ्यांना असताना विनंती करणार आहे की मतभेद हे चालत राहतात हे प्रत्येक माणसाच्या विचारावरती अवलंबून असतात पण हे मतभेदाच राजकीय मतभेदाच सामाजिकरण होता कामाने हे आपण असताना दक्ष लक्षात घेतलं पाहिजे की दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणखी गावकरी म्हणून आपण घ्याल ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो जय भिंद जय भारत